नमस्कार योगेश सर, आज आमच्या तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय आणलेलं आहे?
नमस्कार, आपल्यासाठी आपण आणलेला आहे नवीन PREET. आपला गेल्या वेळेसचा व्हिडिओ जो होता तो मोठा झाला होता. हे शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती देतो ह्याची. हा आहे PREET नऊशे पंचावन्न सुपरमध्ये येतो हा. ह्याचा गिअरबॉक्स हा पूर्ण पाठीमागचा हा स्वराजा जो येतो तो हा याला येतो. आणि इंजिन जे आहे सोनालिका एच एम डी फार्मला जे इंजिन येतं ते इंजिन ह्याला जेटर इंजिन येतं. फक्त सोनालिका आणि स्वराज का सांगतो हे माहिती समजून घ्या की स्पेअर पार्ट लोकांना कळावं की मिळतात. आता लय जर हिस्ट्री सांगायला गेलं तर ह्याचं कंपनी कुठला जरी ट्रॅक्टर घेतला तरी एक तर प्रत्येक ज म्हणजे टायर एक यायचे, बॅटरी एकीकडे एक तर कुठलं म्हणून त्यांचं नाव असतं. हा विषय आता थोडक्यात तुम्हाला उडून टाकतो तुम्ही बोनट ट्रॅक्टर. हां, हे आता पूर्ण बोनट आहे का नाही, हे आपलं पुढचं लॉक आहे. ह्याचे पहिले स्टेप जे होता असा लंबोळका होता जॉन डिअर सारखा. आता ते काहीतरी चेंज केलं तर कंपनी बघते, नाही तर बघत नाही. हा विषय. इथं इथं ह्याला पुढे लॉक आहे, बरोबर आहे. ही एक साईडला चावी फिरून वर जॉन डिअर सारखं पूर्ण हे वर येतं. आणि दुसरी गोष्ट महत्वाचं, पेट्रोलला जरी काही काम करायचं म्हणलं तर तो आरामात करू शकतो. त्याला एक साईडची बॅटरी देतात. हे फक्त वॉशिंग नाही, तर थोडं समजून घ्या. ही एक साईडची बॅटरी ती आणि हा तीन सिलेंडरमध्ये ट्रॅक्टर येतो पूर्णपणे, बरोबर आहे. ह्याला मिंडाचा स्टार्टर आहे, हा छोटा आहे, म्हणजे बॅटरी थोडं जरी जेव्हा असेल तरी नॉर्मल चावीवर हा चालू होतो. हे कुलंट आहे इथं. आणि दुसरी गोष्ट ह्या बाजूला हा आहे पॉवर स्टिअरिंगचं ऑइल, हे आपलं सेपरेटच असतं. आपण फक्त पंचेचाळीस, पन्नास आणि साठ या टॅक एच पीचे ट्रॅक्टर विकतो फक्त, बरोबर. ह्या संग तुम्हाला आता ह्या बंपर काढून तुम्हाला वेट मी तिकडे दाखवतो. गेल्या ब्लॉकमध्ये शेवटला तुम्ही बघितलं असेल आतमध्ये आपले फोटो वगैरे लावले, कॉन्टॅक्ट नंबर वगैरे देतो. हा इथं हँडब्रेक येतो स्वराज सारखा सेम, टाकला खाली दाबला काढला. हे म्हणजे सगळे स्वराज आणि सोनालिकाची कॉपी आहे, थोडक्यात धरून चाला. हे चौदाचे टायर येतात. जर तुम्हाला सोळाचे टायर पाहिजे असतील तर आम्ही सोळाचे देतो. फक्त डिफरन्स समजा दहा हजाराला चौदा टायर आहे, सोळा हजाराला सोळा टायर पंधरा हजाराला, तर वरचा पाच पाच दहा हजाराचा डिफरन्स द्यायचा. हे पाठीमागं तुम्हाला पूर्ण डबल ऑब्झर्व येतो, म्हणजे जे आपली काही किंमत ठरल ते हा डबल ऑब्झर्व हे ते येतो. आता हे तर बऱ्यापैकी स्टापलिंग हे पिन वगैरे काढून ठेवलेली, ते तुम्हाला मी फोटो देईल की ज्या प्रकारे ट्रॅक्टर तयार होतो त्या प्रकारे तुम्हाला त्यात फोटो देईल ते होईल. आणि दुसरी गोष्ट, काय काय साम्य आहेत ह्या ट्रॅक्टरमध्ये, काय काय स्पेअर पार्ट मिळतात, काय काय नाही, ह्याचा एक तुम्हाला मी ते देतो. इथं एक चारशे नंबर प्लेट येते पूर्णपणे. हा मॅन्युफॅक्चरिंग पहिले म्हणजे दोन हजार पंचवीसचा ट्रॅक्टर आहे. आता आपल्याकडे चार ट्रॅक्टर बुकिंग आहेत सध्याला. हे तुम्ही इथनं सगळा सेटअप बघू शकता. दुसरी गोष्ट, इथं हा टूल किट हे सगळं येतं.
प्रीतचं ते पाण्या वगैरे सेट हा तुम्हाला सगळा मिळून जातो. आता कसं आहे, नवीन असल्यामुळे लोक काही उठवतात. ज्यावेळेस तुम्ही समोर येताल, स्वतः वापरला त्याने त्याची माहिती घेताल समोर आणि आल्यानंतर फोटो बघण्यात फरक असतो. तुम्ही एकदा व्हिजिट द्या. कसे प्रत्येकाचे तोंड वेगवेगळे असतात. सांगायला मी माझ्या पद्धतीने सगळं चांगलाच आहे. तुम्ही कुठला जरी घेतला, महिंद्रा घ्या, स्वराज घ्या, कुठे घ्या, कुठला जरी घेतला तर तो बी ट्रॅक्टर काम करणार आणि हा बी काम करणार आहे. फक्त ह्याला व्हॅल्युएशन कमी असल्यामुळे आमची बी किंमत कमी आहे. पंचेचाळीस एच पी आपण सहा लाख सत्तर हजार रुपये सांगतो. पन्नास एच पी म्हणजे हा नऊशे पंचावन्न, तो आरसीवर तुम्हाला अठ्ठेचाळीस एच पी अठ्ठेचाळीस एच पी आहे ना, त्याची किंमत आपण सात लाख पंचवीस हजार रुपये सांगतोय. आणि साठ एच पी ह्यातलाच मोठा आहे, तो फक्त तुम्हाला आरसीवर पन्नास एच पी म्हणून येणार. हा पन्नास आहे, तो अठ्ठेचाळीस दाखवला आणि तो साधा पंप म्हणून सी आर डी आयमुळे तो तुमच्या लक्षात विषय येईल, तर तो पन्नास दाखवलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, याची किंमत आपण सात लाख पंच्याहत्तर हजार सांगतो, त्यात कमी जास्त होईल. लोन होणार आहे, शासनाची सबसिडी मिळते. आणि जर ओपनमध्ये असेल, म्हणजे प्रत्येक कास्टला वेगवेगळ्या स्कीम आहेत, तर तुम्हाला जे आमच्याकडनं जे डॉक्युमेंट्स लागणार ते तुम्हाला पुरवले जातील. फक्त त्याचे हमी आम्ही काय घेत नाही किंवा आम्ही तुम्हाला पूर्णपणे ते स्कीममध्ये बसवून देऊ किंवा काय, ते सरकारी असतं. त्यात आम्ही तुम्हाला डॉक्युमेंट्स लागतील ह्याची पूर्ण जबाबदारी माझी, मी तुम्हाला देणार. फक्त विषय एवढाच की ते तुमच्या ह्याने हँडल करायचं. कुठलंही काम केलं तर तुम्हाला माहिती आहे, दहा पाच रुपये इकडे इकडे खर्च करावाच लागतो. तर तुम्ही एकदा अवश्य शोरूमला भेट द्या. आणि अजून जरी काय माहिती राहिली असेल तर तर आमचा कॉन्टॅक्ट नंबर देतील सर, त्याच्यावर तुम्ही कॉल करू शकता. फक्त कॉल करण्याचा टायमिंग राहील नऊ ते संध्याकाळी सहा या वेळेतच कॉल करा. कारण हे सांगतोय मी, कारण विषय असा होतो की काही काही लोक दहा अकरा बारा वाजता बघतात रात्रीच्या, त्यावेळेस कॉल करतात. तर असं काही करू नका प्लीज, एवढी विनंती आहे. नऊ ते सहा वेळेत कधी कॉल करा. जरी उचलला नाही तर तुम्हाला त्याचा रिटर्न रिप्लाय दिला जाईल कामात असल्यामुळे. ओके, धन्यवाद.